म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा.
स्वतःच्या मुलाच्या आवाजाची चिंता आहे, बाई आहे की पुरुष लोकांना कळत नाही. हं?
तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा? म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तो जीव काय बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस, मग कोणावरती बोलतोयस? म्हणजे त्यांना कळू दे पहिलं नक्की. एक कोणतरी बाप ठरवा, ह्याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय, एक कोणतरी ठरवा.
काय ना, स्वतःचा मुलगाच असा बाहेर निघाला असल्यामुळे ना त्यांना बाकी सगळे असेच दिसणार, पेंग्विन कोंबड्या हे असेच दिसणार. स्वतःच्या मुलाच्या आवाजाची चिंता आहे, बाई आहे की पुरुष लोकांना कळत नाही. हं? म्हणून आमचं तोंड उघडायला लावू नका, पहिला स्वतःची मुलाची अवस्था बघा. आणि हा राग माझ्यावर येणं अपेक्षित आहे ना, कारण का डिनोबद्दल मी माहिती देतोय, दिशा सालियनबद्दल सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून नितेश राणे खटकणार आहेत तुम्हाला. स्वतःच्या मुलाला स्वतः स्वतःच्या मुलाचे थेरं अगर कमी केले नसते, कमी केले असती, नाईट लाईफवर थोडा कंट्रोल ठेवला असता, हा तर हे आज आज एवढा शिव्याशाप दुसऱ्यांना द्यायची गरज भासली नसती. म्हणून मला अभिमान आहे की मी हिंदुत्वाचं काम करतो, हिंदू समाजाचं काम करतो, आणि म्हणून मुल्ले मौलवींना खुश करण्यासाठी नितेश राणेवर टीका करायला लागते, हे माझ्यासाठी मेडल आहे ना.